सध्याचं निवडणुकीचं बिगल वाजलेलं आहे आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आदरणीदा पवार साहेब येत्या काळात माहितीप्रमाणे माहितीप्रमाणे सगळ्यांशी समन्वय करून पालकमंत्री असतील जे येथील नेते असतील पंढरपूर तालुक्यातील यांच्याशी समन्वय चर्चा करून माहितीच्या वाटेला ज्या काही जागा येतील ज्याप्रमाणे आमदार केला खासदार काम करू विठ्ठल परिवाराची भूमिका चंद्रकांत शिवसागर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जो तो जो अधिकाराप्रमाणे आपल्या स्वातंत्र्य लढू शकतो किंवा कुठं जायचं वगैरे त्यांचं मत आहे त्यांनी घेतली असते

नाही आजी दादा गटाचे जरी उमेदवार म्हणत असतील पण खऱ्या अर्थाने महायुतीचा विचार केला ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मिटिंग झाली की बाबा राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढू आणि पंढरपूर शहरात आले की भूमिका काही नेत्यांनी घेतली त्यामुळे त्या ते गोष्टीला आमचा विरोध आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस का पक्षाच्या चिन्हावर पंढरपूर नगरपालिकेला लढवण्यासाठी पालकमंत्र्यांना भेटलो ज्या काही जागा महायुतीतच देतील ते पालकमंत्र्यांनी आणि आमदार समाधान दादा असतील प्रशांत मालक यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे पण ज्या ठिकाणी मेरिट बघून उमेदवारांचं मेरिट बघून त्या ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर जागा देतो म्हणाले विठ्ठल परिवारासोबत जाणार नाही विठ्ठल परिवार जाणार विठ्ठल परिवाराचा आणि आमचा मुळात जर विठ्ठल परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढवत असेल तर आम्ही विठ्ठल परिवारासोबत आणि आम्ही एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर माहितीत आम्हाला जागा मिळत असेल तर आम्ही नाही मिळाल कुठं मिळणार ना जागा देणार सोबत समजत नाही देणार ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी धाकटा भाव असला तरी भाजप हा मोठा भाव आहे आणि धाकट्या भावाचा हट्ट मोठ्या भावाने पूर्ण करावा नाही मिळालासारखा नाही करणार नाही खासदार केलं आम्हाला जागा आमचा आमच्या ह्या नेतृत्वावर मग पालकमंत्री असतील समाधानदादा असतील प्रशांत मालक असतील यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते आम्हाला राष्ट्रवादीच्या कोट्यातून जे आमच्या विनर सीट आहेत ते आम्हाला देतील मिळालं तर भाजपला मदत करणार का करणार महावी आता वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं म्हणून करणार मदत पण पक्षाची गद्दारी आमच्याकडनं कधी होणार नाही Eu